sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आत्ताच प्रीतीताईंनी पिनव्हील सँडविच दाखवलं. मुलांसाठी एकदम साधी, सोपी आणि हेल्दी रेसिपी जी त्या टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतात किंवा परीक्षेला जायच्या आधी खाऊन जाऊ शकतात, परीक्षेहून आल्यानंतर खाऊ शकतात. अशी मस्त रेसिपी मुलांच्या आवडीची पिनव्हील सँडविच त्यांनी करून दाखवलं. आता तुम्ही?
सँडविच म्हटलं ना की मिल्कशेक आला.
हां,
सो मला असं वाटतं की मी मिल्कशेक करून दाखवावा.
वा वा, म्हणजे परफेक्ट मील होईल. सँडविच खा, मिल्कशेक प्या, सँडविच खा, मिल्कशेक प्या.
पण या मिल्कशेकमध्ये डेफिनेटली व्हेरिएशन आहे. Banana milkshake with fruits.
ओ वाव, मस्त मज्जा येणार आहे. <laughs> Banana milkshake with fruits आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: कापलेली केळी 2, कापलेलं संत्र 1, काळी द्राक्ष आवडीप्रमाणे, रेग्युलर द्राक्ष आवडीप्रमाणे, दूध अर्धा लिटर, पिठी साखर 2.5 चमचे, मध 3 चमचे, ड्रायफ्रूट्स अर्धी वाटी आणि गुलाबाच्या पाकळ्या.
Banana milkshake with fruits लागणारं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. करायची आपण सुरुवात.
हो, मिक्सरचं भांडं दे. अर्धा लिटर दूध आहे जे गरम करून थंड करून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये पिठी साखर 2.5 चमचे. आपण ह्याच्यामध्ये मध मिक्स करणार आहोत, म्हणून आपण फक्त 2.5 चमचे पिठी साखर घेतली आहे.
ओके,
2 चमचे मध, केळी.
मस्त सगळे फ्रूट्स आहेत याच्यामध्ये, पिठी साखर आणि दूध, असं सगळं हेल्दी कॉम्बिनेशन आहे सगळं.
हो, आणि हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स वापरतोय आपण हे सगळे मुलांना आवडते इन्ग्रेडियंट्स आहेत आणि तेवढेच ते हेल्दी पण आहेत.
हो,
आता याच्यामध्ये आपण ग्राइंड करताना थोडेसे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेत सगळे, त्याच्यामध्ये अक्रोड आहे, अंजीर आहे, मनुका आहेत, थोडेसे काजू आणि बेदाणे आहेत, हे सगळे आपण अर्धी वाटी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत.
काजूचे तुकडे जरा जास्त आपण घेतोय, म्हणजे जेव्हा आपण एक ग्राइंड करू ना तेव्हा त्याला थिकनेस येण्यासाठी पण काजू मस्तपैकी त्याच्यामध्ये मिक्स होतो. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या,
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
बाकी आपल्याला मस्त सेट करायला ठेवायचे आहेत, पण तो एक स्वाद येण्यासाठी आपण ग्राइंड करताना थोड्याशा पाकळ्या घेणार आहोत. आणि आपण संत्र घेतलंय, ह्या सीझनमध्ये संत्र खूप फ्रेश मिळतं. फक्त 2 पाकळ्या आपण संत्र्याच्या ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. बाकी सगळं जे आहे ते आपण जेव्हा ग्लास सेट करणार आहोत तेव्हा ते फ्रूट्स मस्त लेअर लावणार आहोत. सो मस्तपैकी हे सेट झालेलं आहे. Glass will start with the grapes. So black grapes, regular जे आपण ग्रेप्स खातो, कारण ब्लॅक ग्रेप्स आणि ग्रीन असे दोन्ही कॉम्बिनेशन मी घेतलेले आहेत. याच्यामध्ये संत्र्याचे तुकडे, आणि म्हणूनच हे खूप हेल्दी होऊन जातं की मुलं मस्त एन्जॉय करतात. फक्त एवढंच आहे की आपण ह्याच्यामध्ये आत्ता बर्फ मिक्स करणार नाही आहे, कारण मुलांना खरं तर गरमीमध्ये आपण म्हणतो की थंड काहीतरी आपल्याला खूप प्यायची सवय असते की नाही थंड पाणी हवं आहे किंवा बर्फ हा प्रकार जो आहे तो खरं तर आपण टाळला पाहिजे.
अच्छा. हो,
आणि म्हणून आपण हा मिल्कशेक करताना बर्फ वापरत नाही आहे किंवा हा आपण थंड पिणार नाही आहोत, असंच पिणार आहोत. आणि हे जे काही फळं आपण वापरतोय ते ऑलरेडी आपल्याला थंड मस्तपैकी जे फील आहे देतातच.
थंडावा देतातच. हो.
सो हे 3 फ्रूट्स झाले. मेन इन्ग्रेडियंट जो आहे केळं, त्याचे स्लाइस, त्या स्लाइसनी आपल्याला हे पूर्ण पॅक करून टाकायचं आहे.
हो.
ठीक आहे. आता थोडेसे याच्यावरती ड्रायफ्रुट्स.
मिल्कशेक.
वाव, कसलं भारी दिसतंय.
बस, लास्टला एक चमचा वरनं आपल्याला मध, छानपैकी गुलाबाच्या पाकळ्या. मिल्कशेक विथ फ्रूट्स तयार आहे. फक्त आपण त्याला गार्निश करून घेऊया.
येस, मिल्कशेक तर रेडी झालेला आहे. तुम्ही पाहतच बसलेला आहात, माझ्याही लक्षात येत आहे, पण तुम्ही लिहून घ्या याचं साहित्य आणि कृती.
साहित्य: कापलेली केळी 2, कापलेलं संत्र 1, काळी द्राक्ष आवडीप्रमाणे, रेग्युलर द्राक्ष आवडीप्रमाणे, दूध अर्धा लिटर, पिठी साखर 2.5 चमचे, मध 3 चमचे, ड्रायफ्रूट्स अर्धी वाटी आणि गुलाबाच्या पाकळ्या. कृती: प्रथम मिक्सरच्या भांड्यात दूध, पिठी साखर, मध, कापलेली केळी, ड्रायफ्रूट्स, गुलाबाच्या पाकळ्या आणि संत्र्याच्या पाकळ्या घेऊन मिश्रण व्यवस्थित ग्राइंड करून घ्या. आता सर्विंग ग्लासमध्ये प्रथम काळ्या द्राक्षांचा लेअर, मग रेग्युलर द्राक्ष, संत्र्याचे तुकडे, केळ्याचे तुकडे, ड्रायफ्रूट्स, ग्राइंड केलेलं मिश्रण, मध आणि गुलाबाच्या पाकळ्या घालून सेट करा. तयार मिल्कशेक सर्व्ह करा. अशा प्रकारे banana milkshake with fruits तयार.
Banana milkshake with fruits ready आहे आणि मी सुद्धा स्पून घेऊन रेडी आहे. बघताय ना तुम्ही? <laughs> खरं तर आपण हे मुलांच्या परीक्षेसाठी करतोय, पण माझी कोणतीही परीक्षा नसताना मी याचा आनंद घेते आहे. <laughs> सुपरहिट. एक तर banana milkshake any time favourite, आणि त्यात पुन्हा इतर फ्रूट्स आल्यानंतर जी धम्माल येते, मज्जा आली. गुलाबाच्या पाकळ्या अप्रतिम लागतात खायला आणि एकंदरीतच हे मिल्कशेक अत्यंत हेल्दी आहे. खूप छान.
फ्रूट्स आपण जेव्हा लेअर करतोय ते याच्यासाठीच करतोय की आपण फ्रूट्स म्हटलं ना की एखादा फ्रूट खातो, पण मिक्स फ्रुट्स जेव्हा खातो आपण ते फक्त आपण कस्टर्ड वापरून वगैरे असं करतो. खूप फटाफट होण्यासारखी ही रेसिपी आहे आणि मला असं वाटतं आपण घरी असे फ्रुट्स आणतोच, फक्त मिल्कशेक थोडेसे कष्ट घेऊन आपण जर केला तर नक्कीच मुलांना खूप हेल्दी आणि पोट भरून सँडविच खाल्ल्यानंतर हा मिल्कशेक प्यायला मजा येईल.
<laughs> तुमच्या लक्षात येते का मैत्रिणींनो, आज तर म्हणजे सुगरणमध्ये कॉम्बिनेशन अप्रतिम झालेलं आहे. एकीकडे सँडविच आणि त्याच्यानंतर मिल्कशेक. या दोन्ही रेसिपीज घरी करून पहा आणि कशा झाल्या ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला मंडळी, आज थांबतो इथेच. उद्या पुन्हा भेटणार आहोत नव्या आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीजसह. तुम्ही पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
संसार सुखाचा.